मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत कासलिंगवाडी या गावात, जत तालुका, जिल्हा सांगली. इथं आज आपण भेटणार आहोत नामदेव शिंदे भाऊंना. नामदेव शिंदे भाऊंचं नाव आपण आपल्या चॅनलवरच्या मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये नाव ऐकत आलेलो आहोत. बऱ्याच लोकांच्या तोंडून त्यांचं नाव ऐकलेलं आहोत. बिट्टलच्या क्षेत्रात त्यांचं काम आहे. बिट्टलमध्ये ते ट्रेडिंगचं काम करतात आणि ट्रेडिंगचं काम करताना आपलं नाव जपून ठेवलेलं आहे. त्यांनी कुठेही नाव खराब होऊन दिलेलं नाही आहे किंवा कुठेही कुणाची फसवणूक झालेली कधीही त्यांच्या बाबतीत ऐकिवात आलेली नाही आहे. म्हणून आज खास करून आपण त्यांच्या फार्मला भेटण्यासाठी आलेलो आहोत. 2च दिवसापूर्वी ते पंजाबवरून आलेले आहेत. त्यांनी बऱ्याच शेळ्या तिथून आणलेल्या आहेत. तो त्यांचा स्टॉक जो काय ते नवीन आणलेला आहे तो पाहायचा आहे. मित्रांनो, त्यांच्याकडून बिट्टल समजून घ्यायचा आहे, कारण बिट्टलमधला प्रचंड मोठा अनुभव आहे त्यांच्याजवळ. बरेच वर्ष झाले ते बिट्टलमध्ये काम करतात. पंजाबमधले नामवंत जे बिट्टलमध्ये काम करणारे ब्रीडर आहेत त्यांच्याशी त्यांचं चांगली दोस्ती आहे, मैत्री आहे. त्यामुळे त्यांना बिट्टलबद्दल खूप चांगलं नॉलेज आलेलं आहे आणि आज त्यातलं काही नॉलेज आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. तर माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ नक्की पहा, पूर्ण पहा. आणि हा व्हिडिओ कदाचित थोडा मोठा होत असल्यामुळे आपण दोन भागात करत आहोत, तर दोन्ही भाग पहा मित्रांनो. बिट्टलबद्दल पूर्ण माहिती मिळणार आहे. आता सध्या जे आपण बघत आहोत ते नामदेव भाऊंचं शेत आहे. त्यांचं जे बाग आहे ती पेरू, डाळिंब वगैरे लागवड आहे. ही आता समोर दिसते ती त्यांची वैरणीची लागवड आहे. हे सर्व पाहत आहोत आणि आता थोड्याच वेळात आपण त्यांच्या फार्मवर जाऊ आणि फार्मवरची माहिती घेऊ. हा नामदेव भाऊंचा फार्म आहे. अगदी पंजाबमध्ये जसं फार्म असतात शेळ्यांचे तशाच धर्तीवर नामदेव भाऊंनी फार्म बनवलेला आहे. आणि पाहू शकता सध्या त्यांनी आणलेला पंजाबवरून आणलेला स्टॉक आहे इथं शेळ्यांचा, बोकडांचा. आणि मित्रांनो, आता आपण प्रत्यक्ष नामदेव भाऊंशी मुलाखत घेण्यास चालू करूया आणि बिट्टलबद्दल डिटेलमध्ये माहिती घेण्यासाठी सुरुवात करूया. चला तर मग.
जय शिवराय मित्रांनो, शाश्वत फार्म या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कासलिंगवाडी, जत तालुका, सांगली जिल्हा. आणि फारच आपल्या बऱ्याच मित्रांना ज्याची प्रतीक्षा होती असा हा व्हिडिओ आज घेऊन यायला लागलोय. आपण मागं 2 महिन्यापासून बिटलचे फार्म करत आहोत, त्यांचे व्हिडिओ बनवत आहोत आणि ते फार्म कव्हर करताना एका व्यक्तीचं नाव आपलं वारंवार येतंय. त्यांचा उल्लेख सारखा प्रत्येक फार्मवर होतो, प्रत्येक जण त्यांचं कौतुक करतोय. आणि मला कमेंटमध्ये पण बऱ्याच लोकांनी त्यांच्याबद्दल प्रश्न विचारला होता की नामदेव शिंदे दादा, त्यांचा नंबर द्या, त्यांचा हे द्या, त्यांच्याशी भेट करायची आहे. मग मी त्यावर प्रत्येकाला उत्तर दिलं तर त्यांचा व्हिडिओ येणार आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आपल्याला डिटेल माहिती कळेल, त्यांचा नंबरही मिळेल त्या व्हिडिओमध्ये. आणि नामदेव दादाचा स्वतःचा एक युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर ते फक्त आणि फक्त बिटल या प्राण्यावर त्यांचे व्हिडिओ चालू असतात. पंजाबमधल्या फार्मचे व्हिडिओ असतात, महाराष्ट्रातल्या फार्मचे व्हिडिओ असतात, सर्व काही बिटल या प्राण्याशी संबंधित तो चॅनल आहे the beetal goat lover म्हणून, त्याचीही लिंक आपण आपल्या व्हिडिओमध्ये देत आहोत. तर आज आपण नामदेव दादांची ओळख करून घेऊया.
नामदेव भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आम्हाला बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षा होती की तुमच्या फार्मचा तुमच्याबद्दलचा एक व्हिडिओ आणि तुमच्याकडनं बिटल बद्दल माहिती घेणारा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर यावा.
बरं बरं,
आज तो योग जुळून आलेला आहोत. तर आपलं पहिल्यांदा आमच्या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद.
तुमची आता माहिती द्यायची विशेष गरज नाही, पण एकदा तुम्ही तुमच्या तोंडून तुमची थोडक्यात माहिती द्या आमच्या व्ह्युअर्सना.
नमस्कार, माझं नाव नामदेव शिंदे आणि मी सध्या राहतो कासलिंगवाडीमध्ये, तालुका जिल्हा सांगली. आणि सर्वप्रथम शाश्वत फार्म्स युट्यूब चॅनलचं हार्दिक स्वागत तुमचं, कारण की तुम्ही इथं आला आणि माझं जे काम आहे ते तुम्ही लोकांपर्यंत, तुमच्या ऑडियन्स पण पोहोचत आहे, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
नामदेव भाऊ, आता तुम्ही बिटलमध्ये काम करता आणि प्रामुख्याने तुमचं काम ट्रेडिंगमध्ये आहे.
बरोबर.
मग आम्हाला आपण सुरुवातीपासून विचार, हे ट्रेडिंगचं काम किंवा बिटल मधलं काम कधीपासून, तुमची बिटल मधला प्रवास कसा चालू झाला, कधीपासून चालू झाला?
मी अगदी सांगायला 9 वर्षापूर्वी मी सुरुवात पहिल्यांदा पंजाबला गेलेलो. मी एक दोन पाटी आणण्यासाठी पंजाबला सुरुवातीला गेलो ट्रेननं. तिथं काही माझी ओळखी वगैरे नव्हती, असंच मी मनात आलं आपण एक वेगळे ब्रीड. त्यावेळेला माझ्याकडे देशी गावरान शेळ्या होत्या आणि त्यावेळेला मी असंच मित्रांच्या म्हणजे सांगण्यातून असं आलं की तिकडे चांगले मिळतात आणि मी त्यावेळेला नवीन नवीन मोबाईलला युट्यूबमध्ये बघून कोणाची तरी मी ते शेळ्या वगैरे बघितल्या, तिथून नंबर मला मिळाले.
बर
मी पंजाबला गेलो त्यावेळेला मी 2 पाटी सुरुवातीला एकदम आणलेल्या आणि त्या आणल्या ठेवल्या आणि ते ब्रिडिंग करून त्याचा जरा चांगला रिझल्ट आला आणि जरा आवड निर्माण होत गेली. त्यानंतर असं वाटलं याला अजून फार्म जरा मोठा करायसाठी मी काय केलेलं, पिकअप घेऊन गेलो डायरेक्ट पंजाबला, की आपण एक 2-3 मित्राच्या साह्यानं पिकअप घेऊन गेलो डायरेक्ट, काही ओळख नसताना, काही माहीत नसताना.
बर बर
बराच खर्च आला सुरुवातीला, कारण की माहीत नव्हतं मध्ये प्रवास कसा असतो, काय अडचणी वगैरे, बऱ्याच काही अनुभव नसताना मी गेलो. त्यावेळेला पिकअप भरून आणलं आणि त्यावेळेला मग लोक बघायला यायला लागली माझ्याकडे, नाही का, ती कसल्या शेळ्या आहेत बाबा, कसल्या एवढ्या लांब आणल्यात. हा बिटल त्यावेळेला आमच्या भागात कुठंच नव्हतं बिटल शेळी वगैरे, कोणी पाहिले पण नव्हती.
वेगळं काय ते जात आणल्या. बरोबर.
मग त्यावेळेला लोकांना ते आवडायला लागलं आणि शेळ्यांनी मग ते बघितलं शेळ्या वगैरे कशा काय, सगळ्यांना आवडलं.
बंद पडलाय.
मग ते लोक मागायला लागले. मग त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की आपण आणल्यापेक्षा थोडंसं आपल्याला प्रॉफिटेबल यात काहीतरी होतंय. मग त्यावेळेला माझा पहिला जोर होता की विक्री. माझ्या डोक्यात आलं की आपण आणून विक्रीच करूया.
अच्छा बर.
मग त्यात मी विक्रीवर जास्त भर ठेवला की आणून लोकांना चांगल्या चांगल्या शेळ्या पण देऊ, त्यात आपल्याला प्रॉफिट पण होते. अशा दृष्टिकोनातून मी सुरुवातीला काही शेळ्या आणल्या, 25 त्या विकल्या आणि त्यात मला बऱ्यापैकी थोडंसं प्रॉफिट राहते असं वाटलं. मग त्यातून मी सुरुवात केली. मग त्यानंतर अजून एक पिकअप आणलं, मग तिथून थोडं ट्रक वगैरे भरभरून आणायचं. पण मी जास्त माझा जो भर आहे तो क्वालिटीचा शेळ्या आणण्यावर राहतो. मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवीन कशा सगळ्या शेळ्या आणतोय.
हा, आपण एक एक आपले बघूच त्या ज्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत आणि त्यांची क्वालिटी पण समजून घेऊ कशी आहे काय आहे.
हा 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 नक्की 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 नक्की.
तर मग तुम्ही सुरुवातीला काही माहिती नसताना पंजाबमध्ये गेला, तिथून शेळ्या आणल्या आणि तो सगळा प्रवास आपला चालू झाला. आता तर तुमचं पंजाबमध्ये वारंवार जाणं येणं असतं.
बरोबर बरोबर.
पंजाबमधले शेळ्या खरेदी करण्याचा अगदी सुरुवातीपासून आतापर्यंत कसा काय अनुभव आहे तुम्हाला? किंवा बरेच लोक आता जे नवीन बिटलमध्ये उतरणार त्यांच्या तोंडून मी ऐकतो आम्ही डायरेक्ट पंजाबला जाणार, शेळ्या आणणार, म्हणजे ते तितकं सोपं आहे का त्या लोकांना कळावं म्हणून मी विचारतो अनुभव.
बरोबर. नाही, जे जे गेलेत ना त्यांना अनुभव काय आले असतील, जे गेले त्यांच्यासाठी काय नाही. पण सुरुवातीला जेव्हा मी गेलो त्यावेळेला फार कमी लोक गेलेली पंजाबमध्ये, म्हणजे तुरळक लोक गेलेली पंजाबमध्ये, त्या काळात मी गेलेलो. मग त्यावेळेला मला पण माहित नव्हतं, माझ्या डोक्यात एवढं की लांब कान आणि पांढरे डोळे म्हणजे बिटल.
बिटल हा
पण सुरुवातीला असं वाटत होतं मला की लांब जरा कान असली की बिटल. मग त्यावेळेला मी सुरुवातीला काही नॉर्मल क्वालिटीचे जनावर माझ्या हाती लागले, कारण त्यांना नॉलेज नसल्यामुळं, अपुऱ्या अनुभवामुळे ते मला तसं झालं. पण तिथून पुढे मला नॉलेज येत गेलं. मग काही लोक आपले चांगले संपर्क आले, मोठे मोठे जे ते पिढ्यानपिढ्या ते बिटलवर काम करतात, त्यांच्या खानदानी काही लोकांचे व्यवसाय बऱ्याच वर्षाचा अनुभव त्यांच्या पाठी असल्यामुळे त्यांनी मला सांगितलं की बिटल शेळी कशी असावी, कशी ओळखायची, नाही का.
ब्लड लाईन काय असते वगैरे, आणि ब्लड लाईनचे जनावर का पाळावीत, किंवा एखादं जातीवंत एखादं ब्लड लाईनचं ना का मिळेना पण ती त्यात पूर्ण गुणवत्ता असली पाहिजे बिटल शेळीची, नाही का.
बर
त्यामुळं त्या शेळ्या मला सुरुवातीला मी हलक्या मिळाल्यानंतर नंतर मी सिलेक्ट माझा थोडीशी नजर पक्की झाल्यामुळे मी चांगली एनिमल आणायला लागलो. आणि आता बऱ्यापैकी चांगल्या एनिमल मी आणण्यावर माझा भर असतो, कारण की मी गेलो बाकीचे लोक गेल्यावर 2-3 दिवसात ट्रक भरतात, पण मी कमीत कमी 15, 20, 25 दिवस मी तिथं थांबतो, तिथं राहतो, तिथं आपली ओळखी आहेत आणि चांगले मित्र वगैरे झाल्यामुळे मी त्यांच्या घरी माल वगैरे कट करून सिलेक्टेड मी जास्त करून माल मंडीत पण घेतो आणि पण जास्त करून मी घरी जाऊन माल घेतो. त्यामुळे माझ्याजवळचे जरा एनिमल थोडी कॉस्टली राहतात, कारण मी चांगलं जनावर आजच्या काळात कोणी स्वस्त देत नाही, त्यासाठी तुम्हाला चांगल्या जनावरांसाठी चांगलेच पैसे मोजावे लागतात. त्यामुळं असा एकंदरीत मी सुरुवातीपासून ते आतापर्यंत माझा अनुभव आहे.
अच्छा अच्छा अच्छा. आता आता सध्या महाराष्ट्रात ट्रेडिंग करणारे लोक भरपूर झाले, ट्रेडर लोक, आणि बरेच चांगले वाईट अनुभव आपल्याला ऐकायला मिळतात.
बरोबर बरोबर
काही अनुभव आम्हाला पण आलेले आहेत.
बरोबर
बिटल शेळीमध्ये फसवणूक होते बरेचदा, बिटल म्हणून काहीतरी वेगळं दिलं जातं किंवा गाब म्हणून सडी शेळी दिली जाते, असे बरेच म्हणजे एक ना दोन भरपूर प्रकार होतात ट्रेडिंगमध्ये. आणि विशेष करून तुमच्याबद्दल आजपर्यंत अशी कुठली तक्रार आमच्या कानावर आली नाही. आता तुम्ही आज मी तुमच्या इथं आलोय म्हणून मी कौतुक करत नाही, मला जे ऐकायला चांगलं मिळालं म्हणून मी आज तुमच्या इथं आलोय.
बरोबर. नाही बरोबर बरोबर.
मग हे कसं टाळलं तुम्ही आणि असे काय प्रकार आहेत की लोकांनी त्याच्यापासून सावध राहिलं पाहिजे?
नाही, सुरुवातीला जाऊन मला अनुभव कमी होता ना, त्यावेळेला माझ्याकडून काही चुका घडल्या होत्या, कारण की मी जरी अंदाजपंच असेल तर मी सांगायचो, पण मी तिथून मला काही अनुभव वाईट आल्यामुळे 4-5 अनुभव आले की लोकांना मी सांगितलं आणि त्यांनी पण ते कष्टाचा पैसा असतो, त्यामुळे त्यांनी पण त्यांचं रागावणं किंवा चिडणं साहजिक आहे. तर मी जास्तीत जास्त अनुभव आल्यामुळे मला आता थोडंसं समजायला बाबा कुठली गाभण आहे, कुठली नाही, कुठली ब्रिडिंग लेवलची शेळी आहे. आणि जरी आम्ही खाली असली तरी खाली सांगून देतो आणि गाभण असली तरी गाभण सांगून देतो. तो राहिला प्रश्न. आणि आता राहिला क्वालिटीचा विषय. आता जे नवीन जे ट्रेडिंग आहे ते त्यांच्याबद्दल मी काय ट्रेडर बद्दल बोलणार नाही, पण आज जरा लांब कान झालं का शिंग कुठल्या कुठे गेले तरी त्याला बिटल म्हटलं जातं. तसं नाही, बिटलचे पूर्ण गुणवत्ता ओळखायला शिकलं पाहिजे. एखाद्या माणसाने जर नवीन बिटल जर घेणार असेल तर थोडंफार त्यांना स्टडी केला पाहिजे, आजूबाजूचे फार्म बघितले पाहिजेत, कुठल्या एनिमलला जास्त रेट काय, त्याला जास्त रेट कायसाठी किंवा ह्याला कमी आहे तर हा कमी कायसाठी, सर्व गोष्टीची पडताळणी करून शेळी खरेदी करण्यात भर दिला पाहिजे. ना की व्हिडिओ बघून नुसतं सिलेक्शन करा, शेळी करा, जरा मला वाटतं चुकीचं आहे.
आज आता सध्या तुम्ही एक 2 दिवसापूर्वीच काहीतरी पंजाबवरून आलेला आहात, आज हा लॉट आणलेला आहे.
पंजाब 2 दिवसापूर्वी आलो.
मग ह्या लॉट सध्या त्याच्याबद्दल माहिती, किती लॉट आणलाय काय?
बरोबर. मी आतापर्यंत तरी पण कमी 25-30 लॉट आणलेत आणि भरपूर लॉट आणले, पण आता मी जास्त करून क्वालिटीवर भर जास्त दिलाय.
बर.
सुरुवातीला मी आणायचो ॲव्हरेज माल, मिळेल तसं मिळेल तसं, कारण की गाडी भरायची म्हणून.
हा हा,
पण आता जास्तीत जास्त मी थोडंसं चांगले एनिमल आणण्यावर भर असतो. म्हणजे कसं कमी, हा नाही, कमी नॉर्मल पण क्वालिटी आपली असते, कारण तुमचे जसे रिक्वायरमेंट, तुम्ही जर मला म्हणजे आम्ही बुकिंग घेतो पहिल्यांदा चांगली एनिमल जेव्हा तुम्हाला व्हिडिओद्वारे दिलं जातं, मग तुम्हाला आवडली तर ते आपण खरेदी करतो.
कमी मिळाले तरी चालते पण क्वालिटी चांगली पाहिजे. हा बर
त्याच्या व्यतिरिक्त काही मी शिल्लक शेळ्या आणतो घरी, पण ते पण सिलेक्टेड आणतो. मग काही नॉर्मल क्वालिटी पण जरी आपल्याकडे आता सध्या असतील तर त्यांची रिक्वायरमेंट हिशोबाने त्यांना पण दिलेले आहेत.
बर बर बर
पण चांगले एनिमल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही दाखवतो की जेणेकरून बिटल शेळी कशी असावी, त्याची काय प्युरिटीची काय लक्षण आहेत, त्याची कशी असावी किंवा ते कशी ओळखावी नवीन माणसांना. एक तुम्हाला मी थोडंसं दाखवू शकतो एक 2-3 शेळ्या.
तर मित्रांनो, सगळ्यात पहिला मी ह्या शेळीपासून तुम्हाला सांगतो. आता ह्या शेळीकडे तुम्ही जर पाहिलं, हिचं नाक, ही नाक असं पाहिजे, शिंग अशी पाहिजेत. आणि कानाची लेंथ विषयी मी खास करून तुम्हाला सांगतो, कानाची लेंथ आज एवढं मार्केटमध्ये फसवेगिरी आहे की बिटलच्या कानावरून क्वालिटी ठरवली जाते. तर अजिबात असं नाही, लोकांनी फसवून या गोष्टीसाठी की आज 20 इंच, 21 इंच, 22 इंच असं कान सांगितलं जातं, पण बिटलचे कान पहिल्यापासून एवढे कधीच नव्हते. जर तुम्ही अगदी गुगलवर सर्च केलं, ओल्ड बिटल गोट्स म्हणून सर्च केलं किंवा जुन्या काळातल्या लोकांना विचारलं तर ते तुम्हाला नक्की सांगतील की बिटलचे कान एवढे ह्याच्या व्यतिरिक्त म्हणजे कमीत कमी 16 इंचापर्यंत ठीक आहेत. 18, 20, 25 जे आता जे ट्रेंड चालू आहे ना, तो पूर्णपणे भेसळयुक्त शेळ्यांचा जमाना आहे. आणि कॉम्पिटिशन मध्ये पंजाबला आम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलंय, लांबडे जे कान असतात ना शेळ्यांचं, त्यांना पहिल्या कॉम्पिटिशन मध्ये बाहेर केलं जातं. तर कान ही बिटलमध्ये कधीच पाहू नये माणसानं. त्याने सगळ्यात पहिला मी वैयक्तिक माझं म्हणाल तर मी सगळ्यात पहिला शेपूट बघतो. सर्वात पहिलं मी शेपटापासून चालू करतो. लोक तोंडापासून बघतात, मी शेपटापासून. तर शेपूट जर चांगला असेल, हा सरळ पाहिजे, सरळ किंवा असा जरी असेल तर चालेल, पण हा शेपूट असा नसावा, असा नसावा किंवा असा नसावा, खाली असू दे, असा असू दे किंवा असा असू दे, काय अडचण नाही, पण एक स्ट्रेटनेस पाहिजे त्यामध्ये आणि लांब पाहिजे.
अच्छा, बरोबर.
त्याच्यानंतर त्याचं ही स्ट्रक्चर आहे सरळ पाहिजे, असं नाही का मध्ये बाक आलाय वगैरे असं काही नसावं. आणि त्याचं पाय वगैरे मजबूत असावं. त्याच्यानंतर मग पुढे आल्यानंतर शिंग मागच्या साईडला वळली असावी, थोडी वरून जरी असेल तरी चालेल, काय अडचण नाही. आणि नाक असं असावं, शिंग असं असावी. आणि फिमेलमध्ये झालर वगैरे काही बघितली नाही तरी चालेल, कारण झालरचा फक्त मेलमध्ये बघितली पाहिजे, फिमेलमध्ये झालर नसली तरी चालते, काय अडचण नाही.
असू पण शकते, नसू, कमी जास्त काही असो.
हा, असं पण नसली तरी काय अडचण नाही, फक्त पायामधलं अंतर असावं चांगलं, पाय मजबूत असावेत. आता ह्याच्यानंतर मी तुम्हाला ही दाखवेन फिमेल. आता ही फर्स्ट टाइम आहे.
पहिला रू.
हा, ही 6 दातावर आहे की हे पप्पू खान म्हणून मी गेले आपल्या युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बनला होता माझा beetal goat lover, त्यांच्या घरची त्यांच्या बोकडाची पाट आहे. आणि हिची कानाची लेंथ 17 इंच, ठीक आहे. आणि आता ही 6 दातावर आहे. आता ही कालच आपल्या ब्रीडर करून करत आहे, तुम्हाला ब्रीडर पण दाखवीन मी. तर अशा क्वालिटीमध्ये फिमेल घेतल्या तर तुम्हाला नक्कीच तुम्ही चांगलं काम करू शकता ब्रीडमध्ये. तुम्ही इथे शिंग बघू शकता, शिंगाचे ठेवण कसे जाड जाड पण आहेत आणि मागच्या साईडला वळलेले आहेत. त्याच्यानंतर कानाची लेंथ सगळ्यात महत्वाचं चमक पाहायची, अंगावर स्किन एकदम बारीक पाहिजे. शेपूट तुम्ही पाहू शकता, स्ट्रक्चर वाईज शेळी कशी आहे. आणि बिटल प्युअर जी बिटल असते तिचं नेचर आहे ना, नेचर शेळीचं, शेळीचं नेचर असं असावं.
हा
त्याच्यानंतर मी तुम्हाला एक शेळी दाखवतो. ही पाट आहे, सेकंड टायमर गाभण ही पाट 6 दातावर. तर हिची पण तुम्ही क्वालिटी बघू शकता, कान अतिशय योग्य, जेवढे बिटलचं असायला पाहिजे ओरिजिनल बिटलचं तेवढेच कान आहेत. आणि त्याच्यानंतर ह्याचे तुम्ही स्ट्रक्चर शेपूट बघू शकता. उभारल्यानंतर शेळीकडे असं बघितच राहिलं पाहिजे नाही का. आता हे दुसऱ्यांदा गाभण आहे 3.5 महिन्याची. आता काल आपण 2 दिवसापूर्वी पंजाबमधून आणल्यामुळे आपण सुक्या चारावर जास्त ठेवलं, त्यामुळे थोडीशी हेल्थ त्यांची कमी झाली आहे, वजन थोडंसं कमी झालेलं आहे.
हा, नाही, प्रवासामध्ये थोडा फरक पडू शकतो.
हा, त्याच्यानंतर एक शेळी तुम्हाला मी हे दाखवीन. आता ह्या कळपातून मी आणले, आता पण ही सगळ्यात प्युअर शेळी म्हणू शकतो आपण, कारण की जातीवंत जुन्या काळातल्या ज्या शेळ्या होत्या ना त्यांचं शरीर रचना अशी होती, शिंग, याचा चेहरा वगैरे, यांचे आयबॉल, हे जे आयबॉल म्हणतो ना आपण, ते मोठे पाहिजेत आयबॉल.
हा हा, बर,
त्याच्यानंतर याचा शिपूट तुम्ही बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही बघितलं पण पाहिजे शेळीचा जो आहे, आपण ह्याला मराठी आपल्या गावठी भाषेत चौक म्हणतो आपण नाही का, जेवढं ही शेळीचं हे साईज मोठी असेल तर शेळी भरदास्त वगैरे चांगली दिसते, शेळीचं मजबूत असलं पाहिजे पाय वगैरे, आणि शेळीचं स्टँडिंग जे पोझिशन आहे ना हे अतिशय चांगलं पाहिजे.
हो,
कारण टॉप क्वालिटी, टॉप क्वालिटी म्हणून आजकाल कसलाही माल विकला जातो आणि कानाच्या भरवशावर लोक माल घेतात आणि जेव्हा त्यांचा माल विक्रीला जेव्हा पिल्लं येतात मार्केटमध्ये त्यावेळेला त्यांची निराशा होती. त्यामुळे सुरुवातीला बघून जर क्वालिटी 2 रुपये जास्त गेले चालेल, पण क्वालिटी एनिमल घेतले तर माणसांना कधीच अडचण येणार नाही त्या गोष्टीची.
बरोबर, तुम्ही त्या प्रॉपर ब्रीडमध्ये काम करायचं तर ते प्रॉपर क्वालिटीचं घेणं चांगलं.
हा, प्रॉपर क्वालिटी घेतली पाहिजे, कारण अशा क्वालिटीमध्ये जर फिमेल घेतलं तर तुम्हाला कधीच विक्रीला अडचण येणार नाही. आणि जातीवंत शेळी असावी, नाहीतर ते उगाच काहीतरी घेतलं घेतलं असं नसावं. ह्याच्यानंतर मी तुम्हाला काही कलरमध्ये दाखवतो, कारण की आज महाराष्ट्रामध्ये एवढी एक ट्रेंड चालू झालाय. सुरुवातीला एक आम्ही जेव्हा सुरुवातीला त्यावेळेला होतं की लांब कानाचा ट्रेंड होता. लोकांना समजायला की लांब कान म्हणजे बिटल. परत लक्षात आलं की देशी शेळीला जरी तुम्ही क्रॉस केलं तर देशी शेळीची कानाची लेंथ वाढते. त्यामुळे लोकांना लक्षात आलं की बाबा हे असं काही नाही. लोकांना क्वालिटी समजत गेल्यानंतर ह्या गोष्टी आता तुम्हाला मी कलर दाखवतो. आता परत आपल्या महाराष्ट्रामध्ये ट्रेंड आहे की ब्लॅक ब्लॅक, तर कलरमध्ये पण शेळ्या काय साईज असू शकते किंवा कशी क्वालिटी असू शकते हे तुम्हाला मी काही कलरच्या शेळ्या या व्हिडिओमध्ये दाखवतो.
ब्लॅक, हा काळी शेळी पाहिजे.
तुम्हाला आता मी काही कलरमधल्या शेळ्या दाखवतो ज्या मोठ्या साईजमध्ये आहेत आणि आज ब्लॅक ब्लॅक म्हणून लोक ते म्हणजे फसवणूक चालत. तर ह्या बिटल मधला मुख्य कलर हा लोहा कलर मानला जातो. तर ह्याची सगळ्यात पहिला खासियत तुम्हाला जवळ करा दाखवतो. ह्याची स्किन बघा तुम्ही, एकदम बारीक, एकदम हातात पण येत नाही केस, एकदम छोटी साईज मध्ये केसांची साईज, त्यामध्ये कानाची पण योग्य योग्य लांबी रुंदी आहे. त्यानंतर ह्या शिंगाची ठेवून तुम्ही बघू शकता. ही जुन्या थोडीशी एज मध्ये आहे शेळी आणि ही जुन्या काळात अशा शेळ्या होत्या, आता असं रेअर झाले अशा शेळ्या मिळणं. त्यानंतर तुम्ही इकडे आला तर तुम्हाला ही मी ऑर्डरची दाखवतो साईज वगैरे. तर तुम्ही ह्याचा ऑर्डर बघू शकता. दुधाची आता ही सध्या जवळपास 4 महिन्याची गाभण आहे. आता ही दूध करायला लागली. त्यानंतर दुधाची जी आपण ह्याला नस म्हणू, ही साईज बघा कशी. आणि ही जवळपास भरण यायला झाली तर हिची तुम्ही साईज अंदाज बांधू शकता किती करू शकते. आणि सध्याची स्किन जी आहे ना एकदम पातळ आहे, कारण की बिटल शेळी घेताना तिची ऑर्डर बघताना तुम्ही ह्याचं हे किती मोठं आहे हे महत्वाचं नाही. ह्याकडे आपण अजून एक तुम्हाला 2 शेळ्या दाखवतो मी की त्यांचं दूध काढल्यानंतर एवढीच होतं, जी वरचा ऑर्डरची साईज म्हणून आपण याला वरचा घेरा, आणि दूध जेव्हा उतरलं पूर्ण भरलं तर ते असं मोठं होतं. तर असंच पाहिजे ऑर्डर, नुसतं त्यात मांस असून उपयोग नाही की पातळ पाहिजे एकदम कागदासारखी स्किन, की जेणेकरून त्या दुधाची कॅपेबिलिटी भरपूर म्हणजे दूध बसतं त्यामध्ये. तर मित्रांनो ह्याच्यानंतर हा शेरा कलर मधली फिमेल तुम्हाला दाखवतो मी, मुंडी शेळी. तर हिचे पण जेवढी बिटल ओरिजिनल बिटल जेवढी कान लेंथ असते तेवढी त्याची कान आहे, जास्ती नाही सांगत. आणि ह्याचा चेहऱ्यावर आयबॉल तुम्ही बघू शकता, आयबॉल हे बघा, याच्या बोटांना बसलं तरी तुमच्या लक्षात येईल आयबॉल किती असा किती मोठा घेरा आहे. ह्या गोष्टी तुम्ही प्युरिटीमध्ये जास्त भर द्या. उंची किती दातावर किती उंची ह्याला काही महत्व देऊ नका, कारण की जर शेळी जर दूधच व्यवस्थित देत नसेल आणि प्रोडक्शन तुम्हाला चांगलं देत नसेल तर त्या हाईटला तुमच्या त्या दातावर किती दातावर किती उंची शेळी त्याला महत्व नाही.
काय मग
की या गोष्टी बिटलमध्ये कधीच बघितल्या जात नाही. शेळीचं पहिलं दूध बघावं, शेळीचं स्ट्रक्चर बघावं, शेळी कसं आहे, शेळीचं नेचर कसं असतं हे बघा. तर हिची पण तुम्हाला ऑर्डर मी दाखवू. ऑर्डरची लेंथ बघा किती. आता ही पण जवळपास 4 महिन्याची गाभण आहे शेळी. हाईट पण मी सांगा, हाईट सांगत नाही मी कधी तुम्हाला बोलणार नाही त्याची, पण तुम्ही अंदाज बांधू शकता किती की साईज काय आहे शेळीची.
बरोबर.
आणि ऑर्डर बघा कसं आहे, एकदम भरपूर दुधाचा ऑर्डर आहे. शेळ्या घेताना ह्या गोष्टी तुम्ही जर बघितल्या ना तुम्ही मग कधीच फेल नाही जाणार, कारण की तुम्ही नुसतं हाईट बघून वर खाली न बघता तसं तुम्ही ह्या गोष्टी बघायला तर तुम्हाला सक्सेस मला मिळणं मुश्किल वाटतं, कारण तुम्ही एक तुमचा फार्मला जास्तीत जास्त एक वर्ष चालू शकतो, त्याच्या पुढे नाही चालणार. कारण तुम्ही पहिले इन्व्हेस्टमेंट हाईटकडे आणि कानाकडे बघून जर केली तर जे माणसं हाईट आणि कान सांगतात ते स्वतः एस्टॅब्लिश झाले आहेत, बरेच वर्ष त्यांनी पैसा कमवलेला आहे आणि त्या गोष्टी सांगून माल विकतात.
बरोबर. हा,
पण जेव्हा तुम्ही नवीन असता मार्केटमध्ये तुमच्याकडे तसं कस्टमर नसतं आणि विक्रीला आल्यानंतर तुम्हाला लक्षात येतं की याला आपण एवढे पैसे लावलेत पण आपल्याला तसं रिटर्न मिळत नाही, मग त्यामुळे तुमचं फार्म तुम्ही बंद करण्याच्या मार्गावर असता. त्यामुळे घेताना नवीन कुठली ब्रीड घेताना तुम्ही क्वालिटीज बघून शेळ्या घ्या, कधी तुम्ही कधीच त्या गोष्टी तुम्हाला म्हणजे अपयश येणार नाही, ही तुम्हाला सांग.
म्हणजे विनाकारण कान, लांब कान, उंच शेळी आणि पांढरे डोळे याला जास्त महत्व दिलं गेले.
हा बरोबर. आणि मी माझ्याकडे मी आतापर्यंत माझ्या मदर स्टॉकच्या पण आतापर्यंत काही फिमेल ठेवल्या होत्या, मी सगळ्यांचे रेड आईज ठेवले. आता ह्याच्या मी हाईट बघितलीच नाही, हिचे पण रेड आईज आहेत.
रेडच आहे, रेड आहे.
आणि जुनी जाणकार जी पंजाबमधली मी त्यांना उस्ताद म्हणतो, कारण की त्यांचे 50-50 वर्ष अनुभव आहे त्यांना शेळी पालनामध्ये. तर त्यांचं असं स्पष्ट मत आहे, जेवढी शेळी रेड आईज मध्ये तेवढी शेळी दुधाला हाईट आणि रिच म्हणजे काय जातीवंत शेळीमध्ये ती गणना झाली आहे. असं हाईटचा कधी विषय बिटलमध्ये येत नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये दुर्दैवानं नवीन ट्रेडरनं जुन्या म्हणजे केलं की हाईट सांगून, कान सांगून आणि डोळे सांगून बेडची वाट लावायचं नियोजन आहे त्यांचं.
बरोबर.
पण नवीन शेळी पालकांना माझा सल्ला राहील की तुम्ही ह्या गोष्टी कधीच बघू नये. हा फक्त मी जे सांगितलं आयबॉल म्हणा, कान व्यवस्थित पाहिजेत आणि हाईट वगैरे लेंथ व्यवस्थित पाहिजे, सगळ्या गोष्टी सर्वसंपन्न गुणधर्म त्यात असणारी शेळी तुम्ही घेतली ना, मग तुम्हाला ते योग्य शेळी तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर तुम्हाला मी एक ब्लॅक कलरची स्पॉट दाखवतो, दुसऱ्यांदा वेळा गाभण आहे. तर ही शेळी पण तुम्ही बघू शकता, कान मीडियम बिटल जेवढं असतं तेवढंच कान आहेत. शेळीची चेहरा वगैरे तुम्ही बघू शकता, शिंग वगैरे कसे आहे. त्यानंतर हिची स्किन वगैरे चमक कशी आहे बघू शकता. ही सेकंड टाइमर 3 महिन्याची गाभण आहे. त्यानंतर लोहा कलर बिटल मधला मुख्य कलर जो म्हणतो आपण, ही पण गाभण आहे पाट दुसऱ्या वेळेला. अशा क्वालिटी तुम्ही जर ह्यात तुम्ही बघू शकता, कानाचे पत्ता वगैरे कसा आहे, शिंग वगैरे कसे आहेत, पंच वगैरे कसा आहे, बॉडी स्ट्रक्चर कसं आहे, इथून जे भरीवपणा म्हणतो आपण त्याला तो कसा आहे, शेपूट कसा आहे एकदम व्यवस्थित, स्किनमध्ये शाईन अशा असावी. हाईट आणि कान बघून कधी शेळी घेऊ नका मित्रांनो, की हे अशा शेळ्या तुम्ही जर बघून घेतल्या ना तर तुम्हाला 100% यश मिळेल. त्याच्यानंतर ही एक कलर बिटलमध्ये ह्याला काक्का नगरा कलर म्हणतात. ह्या शेळीत पण तुम्ही शिंग बघू शकता कसे, शिंग तिथले इथं वळलेली, कान एकदम परफेक्ट, चेहरा वगैरे तुम्ही आयबॉल वगैरे बघू शकता, चेहरा कसा आहे, स्किन बघू शकता. ही पण आता सेकंड टायमर गाभण आहे, ही पण जवळपास 3.5 महिन्याची गाभण आहे. शेळी दुधाळ जातीवंत शेळी घेतली तर तुम्हाला दूध पण नक्कीच देणार ती, कारण की जी जातीवंत शेळी असते ती कधी 2-3 लिटरच्या पुढे दूध देते. ते क्रॉस ब्रीड जे असतं ना ते तुम्हाला दूध देत नाही, मग तुम्हाला वाटतं बिटल शेळी दूध देत नाही किंवा तुमच्याकडे तुम्ही नवीन शोधात राहता. पण घेताना जर तुम्ही ब्रीड जातीवंत आणि ओरिजिनल ब्रीड जर घेतलं तर तुम्हाला दूध ही 100% बिटल शेळी देतेच देते. कोणाची 3 लिटर दूध द्या, कोणाची 4 लिटर दूध, तुमच्या खुराकावर डिपेंड आहे. पण प्युअर जी शेळी आहे ती तुम्हाला 2 लिटरच्या कधीच कमी नाही दूध देणार. जातीवंत शेळी तुम्हाला दूध देणार म्हणजे देणारच. आता ह्याच्यानंतर तुम्हाला ही कलरची शेळी दाखवू आपण मिक्स कलरमध्ये, कक्कनार थोडीशी मिक्स टाईप कलर आहे ग्रे कलरमध्ये. तर ह्या शेळीची तुम्ही साईज बघू शकता, चेहऱ्याची इथून जी ब्रॉडनेस आहे, आयबॉल म्हणा, ही आयबॉल म्हणा, किती ब्रॉड आहे चेहरा बघा तुम्ही. त्यानंतर हेड साईज वगैरे किती छान आहे याची, कानाची लेंथ वगैरे पण योग्य आहे, जेवढी की बिटलची असते. त्यानंतर ही शेळी जवळपास 4-4.5 महिन्याची गाभण आहे. आता एक महिन्याच्या आसपास आतच पिल्लं दिली अंदाजे. ही शेळीची पण साईज किती मोठी आहे तुम्ही बघू शकता, कारण कलर ब्लॅक ब्लॅक म्हणून काय उपयोग नाही. आमचा भाग जो आहे कर्नाटक बॉर्डर लगत असल्या कारणानं आम्हाला इथं भरपूर कस्टमर आहे. आज सगळ्यात एवढे वर्ष कलरचं आम्हाला कधीच पिल्लं विकताना अडचण आली नाही. पण ह्या शेळ्या जर क्वालिटी बघून घेतलं तर तुम्ही ज्या शेळ्या पिल्लामध्ये क्वालिटी आहे ती पिल्लू कधीच विक्री करायला तुम्हाला अडचण करत नाही.
शेळ्या घेताना फक्त त्याच्या क्वालिटीज बघा, कलर बघून जर घेतला तर 100% तुम्ही फसणार. आणि आता काय कलर, काळा कलर हा कॉमन झालेला आहे. येता काळ असा असणार आहे की येत्या 2, 3, 4 वर्षामध्ये की कलरफुल शेळ्या आणि देखण्या शेळ्यांना डिमांड आहे. जर काळी असेल तर तिला जर प्युरिटी नसेल तर ती शेळी घेऊन पण तुम्हाला उपयोग नाही कलर बघून, की त्यात क्वालिटी असली पाहिजे काहीतरी नाही का, ते दूध देणार व्यवस्थित, पिल्लं देणार व्यवस्थित. अशा शेळ्या तुम्ही जर ठेवल्या तर ती तुम्हाला 100% उपयोग देणार. कुठलाही कलर असो, नागरा, लोहा, शेरा कलर, कुठलाही कलर असो, ब्लॅक असो, डब्बा असो, नागरा डब्बा असो, ग्रे, कुठलाही कलर शेळी असेल तर ती शेळी 100% तुम्हाला उत्पन्न देणार. त्यात फक्त प्युरिटी पाहिजे, एवढं तुम्ही सांगेन मी. हे नंतर तुम्हाला काय ब्रीडर दाखवतो मी की जेणेकरून ब्रीडर कशा असावीत वगैरे, काय त्यामध्ये क्वालिटी कशा असावी ते तुम्हाला ब्रीडर दाखवतो मी काय. तर मित्रांनो तुम्हाला हा बीटलचा ब्रीडर मी दाखवतोय. 8 दात ब्रीडर आहे. ह्याची क्वालिटी मी सगळ्यात पहिले तुम्हाला सुरुवात तोंडापासून करतोय. आता ह्याचा तुम्ही हेड मार्किंग बघू शकता, किती ब्रॉडनेस आहे चेहऱ्यामध्ये आणि झालर वगैरे आहे. आता बेल्टमुळे तुम्हाला झालर दिसून पडत नाही, झालर खाली पण अगदी आहे. बघा, झालर तुम्ही पाहू शकता. बिटलचे जे जुने जे बिटलचे बोकड आहेत ना त्यामध्ये हे रिंकल्स हे जुने ओल्ड मानतात नाही का, हे रिंकल्स जे आहेत ह्या नवीन आजकालच्या बोकडांना कमी यायला लागलेत. बऱ्याच जणांच्या बोकडं आहेत, पण हे बिटलची जुन्या ओल्ड जी बिटल आहे ह्याची निशाणी आहे. त्याच्यानंतर हा बिटल तुम्ही स्ट्रेटनेस पाहिजे बघा, तुम्ही स्ट्रेटनेस बघू शकता. इथं दबला नाही पाहिजे बोकड, ही मागच्या साईड वर आणि हे खाली नाही पाहिजे.
म्हणजे बाक नसला पाहिजे,
हा बाग नसला पाहिजे, म्हणजे असला तरी बिटल नाही असं नाही, पण हा स्ट्रेटनेस असला का बिटल थोडासा आणि स्टँडिंग जे पोझिशन आहे हा ते घोड्यासारखा दिसायला चालू होतो.
क्वालिटी अजून चांगली म्हणतो.
आणि हा मागची साईड म्हणा, जसा बोकड पुढे आहे तसाच मागच्या साईडला पाहिजे, शिपूट सरळ पाहिजे. त्याच्यानंतर मी चेस्ट म्हणू शकता, ह्याचा हा जो एरिया आहे हा मोठा असावा, रुंद असावा, जेणेकरून बोकड पुढे दिसायला पण व्यवस्थित दिसतो आणि लॉंग लाईफ चालते. कारण की पुढचे पाय जर मजबूत नसतील ना तर बोकड एवढा छान दिसत नाही. त्याच्यानंतर मी तुम्हाला एक दुसरी गोष्ट दाखवतो. हे टेस्टिकल जे आहेत, टेस्टिकलच्या पुढे जे आपण ह्याला हे बघा, ही जे गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी जेवढ्या असेल ह्याच्या ज्या पाठी होणार आहेत त्या दुधाळ वंशामध्ये होणार. की हे लक्षण आहेत की जे ब्रीडरला ह्या सर्व असतात, नाही नाही, पण साईज हिची चांगली असावी, जेणेकरून ते लक्षात येईल की तुमच्या ह्याच्या होणाऱ्या पार्टी ज्या आहेत किंवा ह्याचा जो बॅकग्राऊंड आहे ते आपण एका ठिकाणी घेतला, ह्याची काय ब्लड लाईन आपण अननोन आहे, ह्याच्याबद्दल मी सांगू शकत नाही बॅकग्राऊंड काय, पण ह्याच्या क्वालिटीज बघून मी हे नक्की सांगू शकतो की चांगल्या वंशामधला असावा.
हा, पण लहान असतात,
की ह्याचं तुम्ही बॉडी स्ट्रक्चर बघू शकता, ह्याची लेंथ बघू शकता, हाईट वगैरे भरपूर चांगलं आहे. आणि मी जे खालची गोष्ट तुम्हाला लावली ह्याच्यापासून लक्षात येतं की ही चांगल्या ब्लड लाईन मधला मेल असावा, जेणेकरून ह्याच्या होणाऱ्या पार्टी ज्या आहेत त्या चांगल्या दुधाळ वंशावळीच्या होतील. ब्रीडर घेताना ह्या गोष्टी तुम्ही नक्की बघितल्या पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाची मी अजून एक गोष्ट सांगू इच्छितो की आजकाल मार्केटमध्ये एक गोष्ट अफवा किंवा म्हणा किंवा एक ट्रेंड वेगळा चालू आहे, चुकीचा ट्रेंड चालू आहे की आजकाल म्हणतात की आज एखाद्या जनावरांची किंमत हाईटवर ठरवली जाते की एक बाबा आमचा बोकड आदंतमध्ये 44 आहे, आदंतमध्ये 45 आहे. तर असं काही विषय नसतो. दात ही वय ओळखण्याचा अंदाज एक वय ओळखण्याची पद्धत आहे. काही बोकड 18, 19 महिने, 2, 20 महिन्यापर्यंत दात लावत नाहीत, काही जनावर 8-9 महिने दात लावतात. त्यामुळे दाताचा आणि वयाचा काही संबंध नाही. काही काही बोकडं 44 इंचापर्यंत म्हणजे जर आदंत असेल तर ह्याचा अर्थ तो नाही की तो बोकड 10 महिन्याचा 11 महिन्याचा आहे. तिथं लोक सगळ्यात मोठी फसवणूक होते, कारण मग ते कमी आदंत सांगून त्यांच्याकडे जास्त किंमत वसूल केली जाते आणि ते बोकड परत जाऊन 4 दात 6 दात एकदम लावतात आणि ते 45 1 इंचापर्यंत तिथून त्याची हाईट संपवून टाकतात. लोकांना मग ती फसवली जाते सगळ्यात पहिला.
पुढे वाढतच नाही.
हा, तर हाईट बघून न घेता बोकडाच्या क्वालिटी बघून जर तुम्ही ब्रीड घेतली, प्युरिटी बघून जर ब्रीड घेतली, 100% तुम्हाला फायदा होईल. कान आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कान आणि हाईट बघू नका, त्याची प्युरिटी बघा. जर प्युरिटी असेल तर बोकड 100% 45 इंचा 46 इंचापर्यंत जातोच जातो. म्हणजे आदंतमध्ये जरी तो 38 असेल तर तो 100% त्याची हाईट घेणारच. मगाशी मी सांगता सांगता राहिलो की काही बोकड आदंतमध्ये 42 आहे, याचा अर्थ तो 55-60 इंच होत नाही बोकड. तो बोकड त्याला जे जे जेनेटिक्स आहे, जे जे तेवढी ब्लड लाईन मागं आहे जे हाईटची, तेवढीच ती हाईट घेणार. आणि जो बोकड 2 दातावर 37 आहे तो बोकड पण तेवढी हाईट घेणार. म्हणजे लेट जरी तो दात लवकर दात जरी पाडले किंवा त्यानं लेट दात हाईट तेवढीच होणार आहे. त्यामुळे असं काही नाही की आदंत दात बघायचं नाही, त्याची फक्त ब्रीड बघा तुम्ही, तिची लाईन चांगली बघा, ब्लड लाईन चांगली असावी, जेणेकरून तो तुम्हाला 100% त्याचा फायदा होऊन जाईल.
मित्रांनो, हा व्हिडिओ इथं संपलेला नाही आहे, याचा पुढचा भाग लवकरच येत आहेत. लवकर म्हणजे अगदी 1 ते 2 दिवसातच आणत आहोत. मला माहीत आहे तुम्हाला उत्कंठा लागलेली आहे, कारण बिटलबद्दल फार छान माहिती आता आपल्याला नामदेव शिंदे दादांच्याकडून ऐकायला मिळाली आहे. अशीच माहिती पुढच्या भागातही मिळणार आहे. अजून त्यांच्याकडील काही जनावरं आपण पाहणार आहोत, त्यांच्या क्वालिटीबद्दल समजून घेणार आहोत. तसेच नामदेव शिंदे दादांच्याकडून आपल्या परमेश्वर येडगे दादांनी काही जनावरं खरेदी केलेली आहेत, ती कोणती केलेली आहेत, ती खरेदी करण्यामागची काही कारणं आहेत हे जाणून घेणार आहोत मित्रांनो. तसंच पुढच्या भागात आपण पंजाबमध्ये जे फेमस बिटलमध्ये काम करणारे ब्रीडर आहेत, फार मोठे मोठे अनुभवी ब्रीडर आहेत, त्यांच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत नामदेव शिंदे दादांच्याकडून आणि त्यांच्या ब्लडलाईनबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर माझी तुम्हाला अशी विनंती आहे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला असेलच, तो व्हिडिओही पाहायचा विसरू नका. अगदी 1 ते 2 दिवसात तो व्हिडिओ येत आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला जर भविष्यात कधीही पंजाबमधून बिटल शेळी खरेदी करायची असेल किंवा बिटल शेळी संदर्भात काही तुमच्या शंका असतील, कोणतीही माहिती हवी असेल तर तुम्ही निसंकोचपणे नामदेव दादांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा संपर्क क्रमांक आपण स्क्रीनवर दिलेलाच आहे. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय महाराष्ट्र.